हॅलो.
हा नमस्कार.
हा साहेब नमस्कार.
नमस्कार.
माळशिरस तालुक्यातून बोलतोय मी, भाजप कार्यकर्ता.
हो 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 बोला बोला.
हा साहेब, इथं आपलं माढा मतदारसंघाचं जे तिकीट दिलेलं आहे ना,
हो हो.
ते बदलणार आहे का?
नाही रे राजा, आपल्या पार्टीमध्ये अशी तिकीट नाही बदलवल्या जात.
हा ना साहेब, मग
आपल्याकडे तिकीट जेव्हा ठरते त्यावेळेस आपलं केंद्राचं पार्लमेंटरी बोर्ड असतं आणि पार्लमेंटरी बोर्ड तिकीट फायनल करतं आणि घोषित करतं, तर तिकीट नाही बदलवल्या जात राजा.
हा का? ते इथं चर्चा होती, मोहिते पाटील म्हणत होते सगळे की तिकीट बदलणार आहे इथलं माढा मतदारसंघाचं.
आता त्यांनी काय म्हटलं नाही माहिती मला, पण आपल्या पार्टीत कधी तिकीट बदलवलं नाही जात. नाईक निंबाळकरांना जे तिकीट घोषित झालं तेच राहतील उमेदवार.
ठीक आहे साहेब, इथून भाजप शंभर टक्के स- साहेब विजयी होणार आहे. पॉझिटिव्ह वातावरण आहे सगळं.
हो हो हो. नाही नाही, सगळं चांगलं वातावरण आहे आणि महत्वाचं म्हणजे सगळेच कामाला लागले आहेत आता, काय अडचण नाही.
हा साहेब.
त्यामुळे तिकीट नाही बदलवलं जात, कोणी काही म्हणू देत, शंभर टक्के तिकीट हेच राहणार आणि तेच निवडून येतील, काय अडचण नाही.
ठीक आहे साहेब, एक नंबर वातावरण आहे इथं सगळं.
Yes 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 okay okay yes thank you.
हो.